नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Mind या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता तुमच्या समोर एका मोबाईलचा स्क्रीनशॉट आहे. मागच्या व्हिडिओमध्ये कामगारांनी सांगितलं होतं की तारीख पण दाखवा, तर या व्हिडिओमध्ये आपण तारीख देखील दाखवत आहोत. कशा प्रकारे कामगाराच्या अकाउंटवरती पैसे जमा झाले हे सर्व गोष्टी आणि बाकीच्या तुमच्या काही अडचणी आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहेत. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलेलं तर सबस्क्राईब करून टाका आणि लाईक करा व्हिडिओला. तुमच्या फ्रेंड्समध्ये पण हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही बघू शकता की तीस तारखेला तीस जुलैला हा कामगाराच्या खात्यामध्ये वीस हजार रुपये जमा झालेले आहे. हे वीस हजार रुपये त्याच्या पत्नीच्या डिलिव्हरीचे आहे, म्हणजे एक एक प्रकारे एक स्कॉलरशिपच आहे, योजना आहे. तर या योजनेमध्ये त्या कामगाराला वीस हजार रुपये त्याच्या पत्नीची सीझर डिलिव्हरी झाली आहे, त्यामुळे ते जमा झालेले आहे. तर नेमकं त्याला किती दिवस लागले आणि कशा प्रकारे ते जमा झाले, तर त्यावर आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे की कशा प्रकारे चेक करायचं की तुमचं हे झालेले आहे की नाही, पैसे जमा झालेले की नाही, अर्ज मंजूर झालेला आहे किंवा नाही. तर काय कारण आहे की तुम्हाला आतापर्यंत पैसे आले नसेल किंवा तुमच्या अकाउंटला किंवा तुम्हाला मेसेज आलेला नाही अर्ज मंजूर झाल्याचा. तुम्ही बघू शकता कामगारांच्या खात्यामध्ये आता स्कॉलरशिपचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. विविध प्रकारच्या योजनांचे अर्ज देखील मंजूर होत दिवसात जमा झाले आहेत. काही कारणास्तव बऱ्याच कामगारांचे पैसे जमा होऊ शकले नाही. ते नेमकं कारण काय ते आपण बघणार आहोत. अर्ज मंजूर झालेला आहे किंवा नाही याबाबत आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तो कशा प्रकारे तपासा, अर्ज मंजूर न होण्याची काही प्रमुख कारणे खालीलप्रमाणे आहेत. बोनाफाईडचं प्रमाणपत्र चुकीचं अपलोड केलेलं असेल किंवा त्याच्यावरची इयत्ता किंवा हेडमास्टर प्रिन्सिपलची साईन वगैरे चुकलेली असेल, I D card चुकीचं अपलोड केलेलं आहे मागच्या वर्षीचं, किंवा ते त्याच्यावरती जे चालू वर्ष आहे पंचवीस सव्वीस ते चुकीचं टाकलेलं असेल, कागदपत्रे पी डी एफ स्वरूपात न टाकता स्पष्ट दिसणारे कागदपत्र अपलोड करणे गरजेचे आहे. बनावट कागदपत्रे, आधार कार्ड किंवा बोनाफाईड याची देखील तपासणी होते, त्यामुळे देखील तुमचा अर्ज मंजूर झालेला नसेल. अर्जामध्ये त्रुटी असेल. तुम्ही बघू शकता आता आपल्याकडे काही स्क्रीनशॉट आहेत की ऑलरेडी काही काही कामगारांचे पैसे खात्यामध्ये जमा झाले आहेत आणि रिन्युअल पण देखील झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एका कामगाराचं रिन्युअल म्हणजे नूतनीकरणाचा अर्ज मंजूर झालेला आहे आणि त्याने फी भरून त्याचा ॲक्टिव्ह आहे, जे अर्जाची स्थिती ती इनॲक्टिव्ह होती ती ॲक्टिव्ह करून घेतलेली आहे. तसे एक आपण ऑलरेडी बघितले की कामगाराच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. या कामगाराचं नूतनीकरण नुकतंच मंजूर झालेलं आहे आणि आता ते देखील एक रुपयाची पेमेंट करून त्यांचं जे खातं आहे ते ॲक्टिव्ह करणार आहे. अशा प्रकारे तुम्ही देखील पूर्ण अर्ज भरू शकतात आणि तुम तुम्हाला देखील असा मेसेज आलेला नसेल तर कमेंट करा आणि हा व्हिडिओ बऱ्याच जणांना शेअर करा.